नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले चारशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले चारशे अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सहाशे एकवीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले एक हजार तेहतीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले दोनशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले बाराशे एकवीस क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम येथे अवकालेले अठराशे क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे अवकालेले तीनशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.